कोयता घेऊन ये, कोयता जा.
थांब एक मिनिट, हे ठेवते आणि कोयता.
चला पटापट पटापट चला, पडूया नाही तर आपण खाली. किती छान रंग आहे. ही अजून कळी आहे. चनाने बोलतात बघ, चनाने ते पान असतं बघ.
अगो थांब थांब थांब.
पाणी पियायचं तर जायचं. पाणी पियायचं. ये पाणी ये, ये लवकर. हे पाणी आलं. धर. पाणी पियायचं नको पी. पळू नको तरी यायचे.
कॉक चालू कर टाकीचा.
हा.
तो मागचा पाईप लावून त्या मारात सोडला.
कॉक चालू. हा.
ठीक आहे, मग तू आलास.
उन्हात म्हणजे असं नको ठेवू उन्हात की वाजा.
ए कोयता आणू, कोयता आणू काय?
हा,
कोयता हवाय.
पेरू माहित आहे ना, चावत राहतो आपलं.
कोयता कशाला पाहिजे? हे
चावणार तो पेरू. म्हणून बोललो बॉक्सला ठेवून पत्र्यावर ठेव. जरा वारा निघून जाता.
त्या बघितलं.
यांचं खराब झालंय ना.
भाकऱ्या करूया चुलीवरती होतील ना फटाफट.
हा.
तू ना आता आंघोळीला जा, लाकडं कुठली. तू कोयता घेऊन ये, कोयता जा.
थांब एक मिनिट, हे ठेवते आणि कोयता आणते.
बापरे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज आम्हाला खूप लेट झालं सगळं. आज आमचा डबा बनवायचा पण राहून गेला. करिश्माने सगळं आज लेट केलं. इकडे बघ गं, हा आरामात राहिली बसून, सगळं लेट झालं. आता भोप्या डबा टिफिन नाही घेऊन गेलेलं आहे. म्हणजे पाणी पण भरायचं होतं, झाडांना पण पाणी घालायचं, सगळं राहून गेलं आमचंच. पण तो जेवायला येणार आहे दुपारी घरी, त्याचं काम आता जवळच आहे. अगोदर तो राजापूरला जायचा ना, पण तिकडचं काम पूर्ण झालं आहे. आता इथे तरळच्याच कामाला आहे, त्याच्यामुळे तो येईल जेवायला. चला आम्ही जर चाललो, थोडीशी लाकडं जरा काढतो.
भाकऱ्या वकऱ्या बनवायला कामाला येतात ना म्हणून. आणि वाघ्या शेरू झोपलेत घरामध्ये. शेरू आपला रात्रभर झोपले नाही, खूप हैराण केलं का मला रात्रभर. म्हणजे झोपायचा परत उठायचा, झोपायचा परत उठायचा. पण असे पण
काय केलं माहिती त्याने हॉलमध्ये येऊन?
हां
मी झोपली ना, माझ्या पूर्ण रिंगा घालतोय गोल गोल, तोंडावर बिंडावरती हात पाय देऊन.
नाही, पण ते असं पण तो काल ना दिवसभर भरपूर झोपला होता शेरू, त्याच्यामुळे त्याला रात्री मला वाटतं काय झोप लागत नव्हती. थांबून थांबून खेच. कुठे डोंगरे हलवले तर जातात ते, काय नाही करत. हळूहळू खेच, मी आली, दोघींनी हात लावला ना. जास्त ताकद नको लावू. आली मी.
तो पण खेचला असता मामी, त्याची मुळं आहेत ना.
पकड. होईल ना?
नाही तर आपटा नाही जोरात जोरात त्याला आपटा आधी इथे तोडा, आधी आपटा नाही, इथेच तोडा आपटा, म्हणजे आपल्याला हे नाही होणार.
हा तिकडे तिकडे चल, तिकडे चल. नाही होणार, जाऊ चल आपण तिकडे नेऊन जाऊ आपली आपल्या इथे. चल तो राहू दे आधी, तो एक नंतर नेऊ, परत येऊ आपण. इथे पडू कोपऱ्याला, ह्या इथे पकड, इथे पकड.
असते असते पायावरती प्रेशर पडतो.
मी येऊ तिकडे.
नाही चालेल,
हॅलो हॅलो, पडूया नाही तर आपण खाली.
चला पटापट पटापट चला.
हाय राम.
असं पटापट.
ते दोघं पण कसे बघतात वाघ्या शेरू. अरे ह्या बायका वेड्या झाल्या दोघी जणी, काय करतायत? पकड चल.
खरंच आपल्याला लोकांचं कोण आलं.
ह्या वेड्या बायका आहेत. <laughs> मग असे लाकडं आणायला गेलो ना, जाम मजा केली आम्ही. आता तुमच्याशी काही जास्त शेअर नाही केलं आहे, पण भरपूर वेळ, एक 10-15 मिनटं आम्ही होतो, पण मजा करत करत आम्ही लाकडं काढलेली. आणि आता मंदिर वगैरे जरा साफ करून घेतलं, देवपूजा करायची म्हणून फुलं काढते. आज मोगरा आहे, मोगरा आहे आपल्याकडे फुललेला, चाफा नाही आहे. चला फुलं काढून घेते. गुलाब छान फुललेत दोन, कुणालच्या बाबांच्या आवडीची फुलं. आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला मी सांगणार नाही मी आता. आता मी तुम्हाला उद्याला दाखवीन डायरेक्ट. असं मी विचार केला की नको, मी नेहमी सांगते ना, आता डायरेक्ट दाखवणार. आणि वाघ्या शिरू ना असे गाढ झोपलेले आहेत, इतके छान झोपलेत ना, एखादं लहान मूल कसं गाढ झोपून तसं झोपलेलं. तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. तर सगळ्यात आधी ना फुलं काढून घेते. आता मला मोह आवरता येत नाही आहे. हा गुलाब बघा किती छान रंग आहे. ही अजून कळी आहे, पण हा आता ना उद्यापर्यंत चांगला असा फुलेल. आणि हा बघा मोगरा, हा पण आहे ना आता, हा बघा, हा तुम्हाला दिसतोय फुललेला, पण अजून आहे ना मध्ये तो उद्या पण अजून फुलणार. म्हणजे मंदिरात जरी हे केलं ना तरी पण तो उद्यापर्यंत ताजा राहतो. चला काढून घेते. देवपूजा करून झाली आपली. आज मोगरा आणि तुम्हाला वाघ्या शेरू दाखवत्या. हा बघा, हा कसा गाढ झोपलाय. त्याला काल आंघोळ घातले बघा, असा चिखलाने माखून आलाय आज पण. पूर्ण चिखलाने माखला होता. आणि हे घरभर तुम्हाला बघा पाय वगैरे चिखलाचे. ह्या बघा, हा बघा पुरावा, बघा पुरावा. हे बघा सगळं चिखल, हे बघा सगळं चिखल असा हा करतो हा वाघ्या. हां, आणि हा बघा माझा शेरू कसा झोपलाय बिचारा. रात्रभर झोपलेला नाही, पण आता त्याला ना झोप येते. काय माहिती काय झालेलं ते. झोपा. देवपूजा सर्व करून झाल्यानंतर इथे मी किचन आणि सुरुवात केलेली आहे नाश्ता. म्हणजे वाघ्या आणि शेरू यांचा नाश्ता करायचा बाकी होता आणि आमचा पण बाकी होता नाश्ता करायचा. सुरुवात केली फटाफट. भोप्या सकाळी टिफिन नाही घेऊन गेला, पण नाश्ता मात्र करून गेला होता. म्हणजे कधी कधी असं होतं की म्हणजे जेव्हा पण पाणी भरायचं असतं ना त्यावेळेस अशी गडबड होते, थोडीशी धावपळ होते. आणि जर का कोणी घरातल्या एकाही मेंबरने आळस केला का सगळं मग गडबड होऊन जाते. तर आज तसंच झालं होतं, त्याच्यामुळे थोडंसं लेट झाला म्हणजे झालं होतं. आणि दुपारचं जेवण पण बघा करायचं होतं. त्याचे फटाफट मी कुकर लावण्यापासून म्हणजे भात लावायचा होता वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी, आणि भाजी करिश्माने कापून ठेवली होती, म्हणजे चिरून ठेवली होती, ती पण डायरेक्ट कुकरमध्ये लावायची होती. तर हे बघा, हे दुपारसाठी वाघ्या आणि शेरू यांना भात लावलेला आहे आणि बीन्स म्हणजे फरसबी आहे ना आणि बटाटा ते कुकरमध्ये उकडून घेणार, म्हणजे भाजी आपली झटपट होईल म्हणून. पाणी नाही टाकायचं, पाणी न टाकता उकडून घ्यायचं. दोन शिट्ट्या गेल्या ना, दोन शिट्ट्यामध्ये भाजी आपली शिजते. मग फोडणीला घातली का भाजी आपली पटकन होते. मग तर कुकर थंड पण झाला, मी भाजीसुद्धा फोडणीला घातली आणि मग इथे घेतल्या भाकऱ्या करायला. आणि भाकऱ्या मी बाहेर घेतल्या करायला, कारण बाहेर बरं वाटतं जरा, म्हणजे हवेशीर बघा जागा असते. तर किचनमध्ये गॅसवरती म्हटलं गरमीमध्ये करण्यापेक्षा हे बाहेर थोडंसं बरं पडतं. तर रात्रीसुद्धा आम्ही जेवण बाहेर चुलीवरतीच करतो, म्हणजे अर्धं जेवण गॅसवरती असतं आणि अर्धं जेवण चुलीवरती असतं. तर तुम्हा सर्वांच्या बऱ्याच वेळा मला कमेंट्स असतात की ताई रात्रीचं जेवण बाहेर करत जाऊ नको म्हणून. काय झालं आहे की आपलं जे गॅस आहे ना ते अजून इकडचं केलं नाही, म्हणजे ब्लॅकनी सिलेंडर घ्यावं लागतं आणि सिलेंडर वगैरे आणायचं म्हटलं का खूप लांब जावं लागतं.
तर कुणालचे बाबा आले ना की गॅस सिलेंडर लवकरात लवकर इकडचं म्हणजे ट्रान्सफर करून घेणार आहे, म्हणून ही आपली समस्या जी आहे ती दूर होऊन जाईल. तर आज मी तुमच्याशी शेअर करते ह्याची डाळ, उडदाची डाळ बघा असते, खूप मस्त अशी डाळ तयार होते ही. तर उडदाची डाळ 10 मिनटं धुवून 2 पाण्याने आणि मग इथे फोडणी बघा तयार केली. आता ही जी कढई आहे ना, ज्यात मी भाजी केली होती ना, त्याच कढईमध्ये इथे मी डाळीलासुद्धा फोडणी घालायला घेतलेली आहे. तेल टाकलं थोडंसं आणि राई जिरे टाकलेलं आहे. तर हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण ह्याची फोडणी द्यायची, टोमॅटो टाकायचा. जर का तुम्हाला कांदा आवडत असेल तर कांदा पण तुम्ही यात ॲड करू शकता. मग नंतर तिखट मसाला, थोडंसं हे काय म्हणतात हिंग टाकायचं. नंतरला मग डाळ आहे ना ती फोडणीला टाकायची आणि व्यवस्थित जरा 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आणि मग आपल्या गरजेनुसार त्यात पाणी टाकायचं. नंतर त्यात टाकायचं हळद आणि गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता ही जी डाळ आहे डायरेक्ट तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. तर मला आता ते कॅमेरा पकडायला म्हणजे जमत नव्हतं, त्याच्यामुळे मग ही अशी कढईमध्ये मी फोडणी घालणार आणि मग ती कुकरमध्ये टाकणार आणि एक 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये ही डाळ आपली तयार होते. चवीला खूप छान लागते. तर शिजल्यानंतर ही डाळ की नाही थोडीशी चिकट होते, म्हणजे चिकटपणा असतो बघा उडदाच्या डाळीमध्ये, त्याच्यामुळे चवीलाही ना छान लागते खायला. आणि जर का तुम्हाला आवडत असेल तर यात मी थोडंसं दही पण टाका, मग थोडंसं आंबटपणा पण ह्या डाळीला आला की अजून छान लागते. तर असं बघा आमचं दुपारचं आजचं जेवण होतं. आणि थोडीशी कैरीची चटणी असते ना, ती पण आम्ही बघा वाटून घेतली होती. बघू दाखवू चला आता. तोरणं बघा आणले, ते फळ आहे फळ. आणि हा आपला विराट, विराट पण एक कुठे गेलात कुठे एवढं घामाघूम व्हायला मग?
कुठे नाही, इकडे जातो
ऊन किती आहे बाजारात.
आणि मनोडी कुठे आहे?
बाजारात गेले मम्मी बरोबर.
कोणाबरोबर? आज का बाजारात गेली? बरं नाही मग?
ते रेशनवरच काय
अच्छा, हां हां, मस्त लागतात, गोड लागतात का तोरणं? अजून आहेत पिकलेले?
अजून असतील एका ठिकाणी.
एवढीच.
आंबे कुठे पिकले तर सांग, आपण जाऊया आणा.
आंबे कच्चे
आंबे इकडे कुठे नाही.
कधी भेटणार खायला?
नाही माहिती.
करवंद पण नाही अजून पिकलेत. आज शाळेत नाही गेलात?
सुट्टी आहे मला तर.
कसली
मी जाऊन आलो. आ कॅलेंडर
जयंती आहे ना.
कसली जयंती?
कसली काल ह्यांना सुट्टी होती, आज आम्हाला सुट्टी.
बरं आहे, मजा आहे तुमची. मम्मी बरी आहे ना? एवढ्या उन्हात ना फिरता कुठं पण?
आम्ही सायकलीवरनं फिरतो.
मस्त लागतं का तोरणं? आम्ही लहानपणी भरपूर खाल्ले. ते आपल्याकडे ते हे नाही, ते ते चनाने बोलतात बघ, चनाने ते पान असतं बघ, आणि त्या पानाला चिपकून ते फळ येतं बघ.
रतांबे.
नाही, रतांबा नाही, चनाने बोलतात त्याला, चनाने. आम्ही लहान असताना भरपूर खायचो. असे चणे असतात चणे, तसं त्याला फळ असतं आणि ते खायचे, सोलायचे आणि खायचे.
एवढूशे कौसा कौसा
हां, बारीक बारीक असे गोल गोल असतात. काय आहे इथे झाड आहे?
हा आली आहे.
हाय.
पानाला चिपकलेले असतात ते.
हा तेच.
हां आणून दाखवशील?
तीन प्रकारचे एक असतात.
हा
साल असते त्याच्या आतमध्ये ना.
हा साल असते आणि त्याच्या आतमध्ये फळ असतं, ते बारीक बारीक फोडायचं आणि खायचं, ते मस्त लागतं ते.
माहिती आहे.
करिश्मा चणाने बोलतात ते. हां मला तू आणून दाखव, मग आपण दाखवूया सगळ्यांना.
आणि भाजून पण खातात.
हां भाजून पण खातात, अशी डायरेक्ट पण खातात, पण ते पानाला चिपकलेले असतात, मग सुकलेली पानं असतात ना ते चिपकलेले असतात, ते घेऊन या दाखवायला.
माहिती आहे. नको नको.
काय थांब नाही बाई, हे देऊ का काय कपडा हवाय?
नको.
तर आरोही आणि विराट आणि आपला शेरू पपई काढतात.
खाली बी वरती कर, वरती ये. खालीच घे.
कॅच पकड ना तू. पडला पडला, अरे गेला.
घे पकड. पडला. पडला नाही.
नाही ना अजून बघ अजून
अजून हा ना. थांब थांब थांब. हा ना.
ते डागाला दिसेल ना, डागाला बघ रे.
हा हा तो चाल तोच. थांब.
हां अरे 1 2, अरे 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 <laughs> हां कॅच कॅच, हा व्हेरी गुड.
अजून एक खया.
तू बघ ते दिसतील पिकलेले, बघ ते काढ जेवढे दिसतात तेवढे.
इकडनं दिसत दारू.
ह्या साईडने जा. ते ते छोटी काठी लावायला पाहिजे
छोटी काठी दे मग.
ते पुढे ना दोरीने बांधतो बा आपण छोटीशी अशी, पटापट निघतात. थांब मी चेक करते कुठे कुठे आहे ते, थांब दाखवते तुला मी.
इकडे हे बघ, इकडनं दिसतो. तो बघ. थांब जरा, सरळ कर, काठी लावते. काकी इकडे ये.
हां दिसतंय तिकडनं
थांब बघ, थांब.
वर चढवलं असेल, पण ते झाड पर तुटलं बिटलं तर इथं हलका असतो झाड. हा हा पिकलेला आहे.
हे डाग दिसत.
हां पिवळं काढ, कॅच पकड विराट. अरे शॅ काय नाही काय नाही शॅ.
सकाळी गो.
<laughs> कशात आरोहीमध्ये जेवली नाही वाटतं आज बाई.
जीव नाही त्याच्यात. अरे
काय ग?
अगो थांब थांब थांब.
हां आता तू कॅच पकड जा.
आरू जर थांब.
खाली झाडं बघा,
आरू हय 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 माझ्याकडे ये. नाही
मग कॅच कोण पकडेल मग?
फक्त वरती कर.
हां हां हां
कर वरती, ढकल ढकल, जाऊ दे.
किती सारे.
मला वाटतं कच्चा आहे. काय रे विराट, मला वाटतं कच्चा आहे म्हणून तो तुटत नाही. नाही होतंय ना?
आरू जातो आता फक्त.
अरे अजून 2-3 डागालेले आहेत ते बघ, येलो झालेले थोडेसे.
टाक.
ह्या साईडचे पाहिजे होती रे.
हा इकडचा हाय वाटतं विराट. हां, कॅच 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 कॅच.
सोडली.
सोडलं ना? मनुरी नाही आली ती अजून. बघ दिसतात का बघ रे विराट.
तिकडे तसाच एक हा पडला तसा.
मग काढ काढ काढ.
काढ अरे तू आता तो काढ जा.
थोडंसं जरी डाग आलेला असेल ना तरी तो पिकतो तो चुना लावल्यावरती.
थांब जरा. हा ना. तिकडे कुठे ढकल. हा ना. हा ढकल.
हां हां हां, तो तो तो, अरे वा, व्हेरी गुड.
अजून अजून थांब बघूया.
एक आम्हाला भाजीला पण काढ कच्चा वाला थोडासा.
कच्चा थांब मोठं काय.
बारकाचा काढ तरी बस झालं. चार आहेत ना, एक कच्चा राहू दे. आता घ्या, तुम्हाला घ्या दोघांना एक एक. घे विराट, घेऊन जा, चुना लावून ठेव जर.
मला नको. नको.
ए आरोही घे, तुला तुला एक घे, विराटला एक घे.
नको अरे मला.
नाही ना, घे घे घे, घेऊन जा, लाडात येऊ नको लय.
नको.
जा चुना लावून दे त्याला, घरी घेऊन घे. हा खा,
चल मला.
चुना लावून ठेव, तो पिकेल. जा. मग एवढं काकीचं काम केलं, मग तुम्हाला खाऊ नको मग पपई. ही केळी बघ जरा. तुम्हाला ना मी दोन कैरी दाखवते. हे बघा कुठे गेलेत. हा बघा एक, दुसरा कुठे गेला, हा बघा.
लबाड.
आता त्या दिवशी ते प्रकरण झालं ना, बघ बघ कसं नख मारतोय.
रोमी का
त्याच्यामुळे आता संध्याकाळचं ना दोघांना पण बांधून ठेवतो.
काय
म्हणजे 4:30 4:45 वाजले की वाघ्याला बांधून ठेवतो. वाघ्या मेन प्राणी आहे जंगलात फिरणारा. काय का करिश्मा बरोबर ना, म्हणजे हा तो खूप खूप चलाख आहे वाघ्या, शेरू नाही बांधून ठेवलं ना त्याला तर तोंड असं बारीक करून बसतो.
आजपासून घेऊन जात होता मला.
वाघ्या खूप लबाड आहे सगळ्यात जास्त. शेरूचं काय असं हे नसतं, गेला का लगेच तो येतो घरी. पण त्या दिवशी मला वाटतं हा वाघ्याच त्याला ना घेऊन गेला होता शेरूला, आणि त्याच्यामुळे शेरू असा उशीर आला. पण आता संध्याकाळच्या वेळेस आहे ना, म्हणजे 4:30 4:45 झाले का मी पहिला वाघ्याला बांधून ठेवते आणि थोडा वेळ शेरूला सोडते बाहेर. आणि मग शेरू कुठे जातच नाही, तो घरातच असतो. बघतो बघ कसं माझ्याकडे नाव त्याचं घेतं तर. <laughs> आणि आता त्याला पण थोडा वेळ बांधून ठेवले, म्हणजे एकाला खुल्लं ठेवलं का दुसऱ्याला राग होतो, असं सगळं असतं. त्याच्यामुळे दोघांना पण आता बांधून ठेवलेलं आहे. आणि आता आमच्या संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू केलेली आहे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.